लातूर शहरातील वाढती वाहतूक कोंडी आणि अपघात रोखण्यासाठी वाहतूक नियंत्रण शाखेकडून कडक कारवाई सुरू करण्यात आली आहे. शहरात ई-चलानद्वारे ५ दिवसांची विशेष मोहीम राबवली जात असून, रिंग रोड आणि सर्व्हिस रोडवर नियम तोडणाऱ्या वाहनचालकांवर थेट कारवाई केली जात आहे. बेशिस्त पार्किंग, मोठ्या आवाजाचे बुलेट सायलेन्सर म्हणजेच इंदौरी फटका, वाहनांवर बसवलेले tape, speaker, LED light, triple seat दुचाकी आणि नियमबाह्य ऑटो रिक्षांवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. दिनांक २३ डिसेंबर रोजी एका दिवसात २२९ ई-चलान काढून १,७४,३५० रुपयांचा दंड वसूल करण्यात आला, तर ओव्हरस्पीडिंगच्या ६५ प्रकरणांमध्ये १,३०,००० रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. थकीत ई-चलान असलेल्या वाहन चालकांविरोधात न्यायालयीन कारवाई सुरू असून, नियम न पाळणाऱ्यांवर पुढेही कठोर कारवाई केली जाणार आहे. वाहतुकीचे नियम पाळा, सुरक्षित रहा, असे आवाहन लातूर पोलिसांनी नागरिकांना केले आहे.